श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक चारशे. उपशम प्रकरण, सर्ग त्रेपन्न. उद्दालकाचे आख्यान. उद्दालक पुढे म्हणाला, वस्तुतः आत्म्याव्यतिरिक्त ह्या जगात दुसरे काहीही नाही. यास्तव सर्व ब्रह्म आहे अशी भावना करीत मी आता आपल्या अनुभवसिद्ध प्रत्यक तत्वाचे अनुसंधान करतो. आकाशाच्या नीलवर्णाप्रमाणे मिथ्याच उत्पन्न झालेल्या या अहंकार भ्रमाचे पुनः पुन्हा स्मरण न होणे हेच त्याचे श्रेष्ठ विस्मरण होय. यासाठी या अहंकार भ्रमाचा समूल त्याग करून मी आपल्या आत्मस्वरूपामध्ये कायमचा स्थिर होतो म्हणजे झाले. कारण ह्या अहंकाररूपी भ्रमाचे अनुसंधान मनुष्याला अनर्थ परंपरे परंपरेमध्ये पाडते, त्याची पातके वृद्धिंगत करते आणि त्याला संताप उत्पन्न करते. दुर्वासनांनी युक्त असलेल्या हृदयामध्ये अहंकार स्फुरण पाहू लागला म्हणजे देह दोषाच्या मंजिरीने फुलून जातो. मरणाचा शेवट पुनर्जन्मात होतो आणि जीविताचा शेवट मरणादी दुःख परंपरेत होतो व जगातील सर्व भोग्य वस्तूंचे अस्तित्व अभावाने खंडित होते. हर हर, ही स्थिती किती कष्टप्रद आणि शोचनीय आहे. मला हे प्राप्त झाले आणि आता आता यापुढे मी हे प्राप्त करून घेईन अशा तऱ्हेची संतापजनक पीडा मूढ व अज्ञ लोकांना भोगावी लागते आणि त्यांची ही पीडा केव्हाच शांत होत नाही. ह्या जगातील विषयांच्या संबंधाची भाव अभावरूपी चिंता नेहमी अहंकाराच्या मागोमाग धावत सुटते. परंतु हा अहंकार एकदा नाहीसा झाला म्हणजे संसार वृक्ष शुष्क आणि रसहीन होऊन जातो व त्याला पुन्हा केव्हाही अंकुर उत्पन्न होत नाही. विविध प्रकारच्या तृष्णा या देहाचा आश्रय करून राहिलेल्या असतात, परंतु विवेक विचाराचा उदय होताच त्या देहातून कोठे निघून जातात याचा पत्ताही लागत नाही. हे विश्व मिथ्या अज्ञानापासून उत्पन्न झाले असल्यामुळे त्याची जी सत्यता प्रतीत होते ती केवळ भ्रमामुळेच प्रतीत होते हे उघड आहे. अशा स्थितीमध्ये मी, तू इत्यादी भेद व्यवहार तरी सत्य कसा असणार? उत्पत्तीचे कारण होण्याला योग्य योग्य नसलेल्या अज्ञानापासून हे जग निष्कारण उद्भवले आहे. अर्थात जे अकारण उत्पन्न होते त्याला सत्य तरी कसे म्हणावे? मृत्तिकेमधील घटाप्रमाणे घटाप्रमाणे असलेल्या या देहाच्या उत्पत्तीपूर्वी त्याची जी स्थिती होती तीच सध्या आहे व पुढेही तीच कायम राहील.
ज्याप्रमाणे पाण्यावरील तरंग उत्पन्न होण्यापूर्वी व ते नाहीसे झाल्यानंतर पाण्याची स्थिती शांत असते व मधल्या स्थितीमध्ये ते किंचित चंचल झालेले दिसले तरी ते सर्वथा पाणीच असते, त्याप्रमाणे देहादी पदार्थ जरी ब्रह्माहून भिन्न दिसले तरी ते तत्वतः ब्रह्मरूपच आहेत. हा क्षणभंगूर देह एखाद्या तरंगाप्रमाणे स्वरूपापासून वास्तविक च्युत झालेला असताना तो देह म्हणजेच आत्मा अशा दृढ भावनेमुळे जी माणसे त्याच्यावर विसंबून राहतात ती दुर्दैवी असून अशा प्राण्यांना प्राण्यांना अखेरीस दुःख भोगावे लागणे अपरिहार्य आहे. हे देहादी पदार्थ आरंभी आणि अखेरीस अस्तित्वात नसतात आणि मधल्या स्थितीमध्ये आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे ते भासमान होतात. यास्तव ह्या परिच्छिन्न वस्तू संबंधाने मनाने आस्था बाळगणे सर्वथा अनुचित आहे. हे लिंग शरीर आपल्या उत्पत्तीच्या पूर्वी आणि येन केन प्रकारे नाश झाल्यानंतर चिद्रूप आणि शांत असते. अर्थात मधल्या स्थितीमध्ये ते भासमान होत असले तरी वस्तुतः ते चिद्रूपच असते. आता ह्या ठिकाणी असा प्रश्न उत्पन्न होतो की स्थूल सूक्ष्मादी देह असद्रूप असताही त्यांचा भास तरी का उत्पन्न होतो? तर याचे उत्तर असे आहे की स्वप्नस्थिती, भ्रम झालेल्या मनुष्याची स्थिती, एखादा अंमली पदार्थ सेवन केल्यामुळे केल्यामुळे उत्पन्न झालेली उन्मत्त दशा, नावेतून जात असता नदी तीराची नदी तीराची दिसणारी उलटी गती, वातपित्तादिकांच्या योगाने झालेला विकार, दृष्टी विकारामुळे आकाशात दिसणारा दोन चंद्रांचा भ्रम, एखाद्या प्रियतम वस्तूच्या लाभाने उत्पन्न होणारा विलक्षण आनंद वा कामादी विकारांमुळे उत्पन्न उत्पन्न झालेली कामुक दशा इत्यादी स्थितींमध्ये ज्या गोष्टी अस्तित्वात नसतात त्या भ्रमामुळे किंचित काल भासमान होतात. परंतु ती स्थिती नाहीशी झाली म्हणजे पूर्वी भासमान होणाऱ्या वस्तू आपोआप क्षीण होतात. ह्याच न्यायाने स्थूल सूक्ष्मादी देहांचा भ्रम आत्मस्वरूपाच्या ज्ञानामुळे निःसंशय बाधित होतो. हे चित्ता, या जगातील सर्व वस्तू सत्यरूप आहेत असा तू आपला विनाकारण भ्रम करून घेतलेला असल्यामुळे त्यांच्या संयोग वियोगापासून सुखदुःखांचा उदय होऊन तुला नेहमी पीडा होत असते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.